नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आपलं चॅनल श्री शिवा आपले मान.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात आपले चॅनल श्री शिवा आपली माणसे. मित्रांनो, चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज भाऊच्या धक्क्यावरती आर्याला मोठा धक्का दिलेला आहे. आर्या घराच्या बाहेर गेलेली आहे. तर बघायला गेला तर चुकी आर्याची एकटीची होती का? टाळी जशी दोन्ही हाताने वाजते तशी निकीची चुकी होती. तर मग निकीला का शिक्षा नाही दिली? निकीला काय शिक्षा न देता फ्लेवर देत आहे.
मला आज असं वाटत होतं रितेश देशमुख सर अरबाज आणि निक्कीचे गुलाम झाले होते.
हा, म्हणजे तो निकीचा बिग बॉस होता. निकेशच्या बिग बॉसमध्ये रितेश देशमुख सर होस्टिंग करत होते. तर असं असं मला वैयक्तिक वाटतंय की या ठिकाणी आता रितेश सरांच्या ऐवजी महेश मांजरेकर यांनी यावं आणि होस्टिंग करावं, कारण की खूप बोगस होस्टिंग होती. आज तो माणूस एवढा म्हणजे ती आर्या एवढं हे केलं तिने, ती तिची बाजू बी सांगत होती का तिला पोक करण्यात आलं होतं, त्यामुळे तिने चापट पडली. तर मित्रांनो, म्हणजे आर्याचं न काही म्हणजे असं वाटत नव्हतं की एवढी मोठी चुकी आहे बा. आणि ॲक्च्युली आम्हाला तुम्ही व्हिडिओ का दाखवली नाही?
आणि ॲक्च्युली ती तिच्या इथं पण लागलेलं होतं.
हां, तर शिक्षा दोघींना मिळायला पाहिजे होती.
तर
नाही का आर्या ठीक आहे घराच्या बाहेर गेली, तिने चापट मारली म्हणून, पण तुम्ही निकीला का डोक्यावर बसून का ठेवताय? म्हणजे निकीला असं डोक्यावर बसून नाचवायचं काम चालू, ती एवढी ॲटिट्यूड दाखवते त्या शोमध्ये की आम्हाला विचित्र वाटतंय बघायला की एवढं ॲटिट्यूड. तो मिस्टर इंडिया आपलं हा मिस्टर इंडिया तो युनिव्हर्सल बॉडी बिल्डर संग्राम, त्याच्याबद्दल काही बोलला गेलं तर हिचं असं चेहरा, हां हां एवढं ॲटिट्यूड. अरे काय म्हणजे तुम्ही तिला क्वीन बनवून आणलंय का, राणी बनवून आणलंय का? एक सिंहासन घेऊन या, तिला सिंहासन ठेवा आणि त्याच्या पुढं अरबाजला तिला असं फळं बिळं नाही का, फळं फळं बिळं आणून द्या.
तेच ना. हा, फळं बिळं द्या
हा, आणि तो बिग बॉसला सांगा तुम्ही त्यांच्यासमोर डान्स करा, झुलेलाल झुलेला.
झुलेलाल. आणि तेच आज असं वाटत होतं, पूर्णपणे गुलाम झालेलं वाटत होतं रितेश देशमुख सर. आणि त्या अरबाजची कौतुक करत होते, तो टास्क इतका भारी खेळला, तितका भारी खेळला. मग याने पाहिलं का त्याने धक्के धुक्के किती दिले, हं, किती चिटिंग खेळला, त्या जान्हवीचा हात पिळला, ते नाही पाहिलं, फक्त टास्क भारी खेळले.
हां,
अरे काय
काय म्हणजे आता बिग बॉसला तेच मी तेच बोलतोय, बिग बॉसला फक्त आता समोर येऊन नाचीचंच बाकी ठेवलेलं आहे की तुम्ही पूर्ण फ्लेवर देता, तुम्ही तिथं डान्सच करून टाका, झुलाला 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 काहीतरी करून टाका.
बाकीचे. हा, ती एवढं ती बोलली, माझ्या हाताला जखम झाली जान्हवी. हं, ते तर त्याचा तर एक शब्द काढला नाही.
हं.
हं?
म्हणजे काहीच नाही. तर ते
आणि कॅप्टन कॅप्टनचा तासचं बोल, के सूरजला कॅप्टनचं बोलत होते,
म्हणजे आज नंबरचा आजचा जो होता धक्का होता तो कंप्लीट एकदम बोगस एकदम.
एकदम बोगस.
आणि
असं वाटत होतं इथं मांजरे सर पाहिजे होते, खरंच मांजरे सर पाहिजे होते.
तर मित्रांनो, खरंच आर्या जर बाहेर गेला, आता ते बघितलं तर तिथं दिसतंय की आर्याची पाटी पण तिथंच आहे आणि आर्या मोकळी गेलेली, बॅग पण नाही, बॅग तर नाही देणार, पा पाटी असती ती पाटी काढून नेली जाती, पण ते पण नाही आहे. तर मित्रांनो, असं तर मला वाटतंय की आर्याला सिक्रेट रूममध्ये ठेवलं, तर तुम्हाला काय वाटतं की सिक्रेट रूममध्ये ठेवलं असेल का आर्याला? नंतरून आर्या परत कमबॅक होऊन निकीचा चेहरा करताना दाखवतील शोमध्ये अजून मजा आणण्यासाठी. तुला काय वाटतं गोष्टीवर?
नाही मला नाही वाटत, कारण की ते इतकं निकीला इतकं फेवर करतात.
हं.
हां, अरबाजला निकीला इतके सपोर्ट करून राहिले, मग ते कशाला डबल आर्याला येणार? कारण आर्या त्यांच्यावरती होती ना वोटिंगला,
हां, बुटिंगला वरती पण होती.
हायेस्ट होती आर्या.
आणि खरंच बिग बॉसची ही सर्वात मोठी चुकी मला असं वाटतंय की असे किती बिग बॉस बघितलेले, हिंदीमध्ये पण खूप झालेले, डायरेक्टली इन्स्टंटली चापट मारली. तिथं सलमान खानने किती वेळा जबरदस्त हं.
ती तर डायरेक्ट मारेल, हिनी डायरेक्ट नव्हती, ही खेळत होती.
आणि ती दिसत बी होती ती चापच मारताना, ते पोक करताना.
मग
त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही समोरून इन्स्टिगेट केल्यामुळे त्याच्याकडनं ती आलेली रिएक्शन होती, हिने समोरून केलेलं होतं ना, मग ती आलेली रिएक्शन होती आणि तो टास्कमध्ये झालेला होता. तर तुम्ही त्या टास्कमध्ये झाल्यामुळे तुम्ही ही मोठी ॲक्शन घ्यायची गरज नव्हती. हा एवढं झालं, ती नंतर हसत होती, आर्यनी हसणं तेच हसण्यावारी नेलं ना, तेच सर्वात चुकीचं झालं. हसण्यावारी न नेता तिने खाली मान घालून गुपचूप उभी राहिली असती तर काय ती मध्ये पण असू शकते, मध्ये असू शकते.
म्हणजे नाही जाऊ दे.
पण मग हे खूप मोठं झालं, ती एक चुकी जर मायनस केली तर खूप मोठं झालं.
बिग बॉसनी प्रेक्षकांना खूप हलक्यात घेतलं आणि जर अजून जर असंच हलक्यात चाललं तर बिग बॉस एकदम जो वरती राहील ना तो डायरेक्ट खाली येईल.
बघ हलक्या घेतलं, नाराज केलं, नाराज केलं ॲक्च्युली प्रेक्षकांनी बिग बॉसला खरंच बायकॉट करून टाकतील, बिग बॉस बघणं बंद करतील, कारण की जर तुम्ही हलक्यात घेतलं.
आणि आता तसे तर मॅसेज तर चालूच झालेले.
आणि तसे मेसेज पण चाललेले, लोक विचार करायला लागले की नेमकी आपण शो बघतो कायसाठी बघतो की
ते त्यांनी जो विनर जो आधीच घोषित करून ठेवले अरबाज तर निकी, तो प्रश्नच येत नाही ना.
हं <coughs> पूर्ण सपोर्ट बिग बॉस आर्याने केलं.
बाकीच्यांच्या बारीक बारीक चुका काढून राहिले आणि हे एवढ्या मोठ्या चुका करतात, त्यांच्या चुका सुद्धा नाही काढत.
हां, ती ते नाही ते नाही म्हणजे ते पॅडी याची चुकी काढणार, अरे ते संग्राम त्याला तुम्ही सेटअप तर उद्या पहिले. पण माझ्या मते
ते संग्राम जाऊ दे, तो संग्राम मागच्या हप्त्यात आला, त्याचं जाऊ दे.
ते तर जाऊ द्या, त्याचं सोडा.
सूरजला म्हणे तुला कॅप्टन्सी जमली नाही, त्याच्यात काय कॅप्टन्सी जमली नाही, व्यवस्थित चालली कॅप्टन्सी.
अरे ते हा ते एक मुद्दा काढला फक्त कोणाचा, तो अरबाज बोलला मी बसू का, सूरज समोर बसला तर मग सूरज काही बोलला नाही, ते विकेट घेत होते.
ते विकेट घेत होते, आम्ही पाहत होतो, ते विकेट घेत होते.
म्हणजे तुम्हाला असे छोटे छोटे मुद्दे ते धरून त्यांचे पिळायचे आणि अरबाज आणि निकीचा मोठा मुद्दा मुद्दा सोडून द्यायचा आणि तो तुम्हाला दाखवायचा नाही. आणि यांचे यांच्या एवढी सगळ्यांचे मिळे मुद्दे छोटे छोटे ते पिळून पिळून त्याचा ज्यूस बनवायचा आहे ना, अरबाजला निकीला प्यायला द्यायचा आहे का तुम्हाला?
नाही नाही बिग बॉसला
म्हणजे दिसत होतं की तुम्ही किती अनफेअर आहे.
आणि आपलं पण लय चुकू राहिलं, आपण त्या अरबाज आणि निकीला व्हॅल्यूच दिली नाही पाहिजे. त्यांचे किती पोस्ट असले त्याच्या खाली मेसेज पण केला नाही पाहिजे,
हां, बायकॉट करा,
डायरेक्ट निषेध निषेध म्हणून पोस्ट करून टाकली पाहिजे.
बायकॉट करून टाका. कारण की आणि बघायला गेलं मित्रांनो, जो पण व्यक्ती असा समजा ठीक आहे, मी तिने मा एसटीगेटमध्ये मारलं गेलं होतं आणि त्यानंतरून ती पण सॉरी बोलली होती आणि असे किस्से खूप ठिकाणी वेळेस झालेले आहे बिग बॉसमध्ये. तर आणि दोन्ही साईडनी पण प्रोकिंग केल्यामुळे ते झालेलं आहे, दोघी पण एकमेकांना नडत होत्या, टाळी एका हाताने वाजत नाही.
कारण की टाळी एका हाताने वाजत नाही, दोन्ही हाताने वाजवल्याशिवाय वाजत नाही.
तर मग ही सॉरी बोलली होती तर निकीने तिला माफ करून टाकायला पाहिजे, मोठं मत दाखवायचं ना उद्धार मन.
ती तिचं काय ती काय माणूस आहे का?
तर उद्धार मनाची असं दिसून आलं की उद्धार मनाने तू केलं नाही.
आणि त्या निकीला माणूस कितीतरी आहे का?
तर मित्रांनो हे उद्धार मन का नाही दाखवलं निकीने? तिथं ती स्टार झाली असती, आपण तिला डोक्यावर घेऊन नाचलो असतो. पण आता असं झालेलं आहे की निकी ट्रॉफीच्या लायकीची नाही राहिली, ट्रॉफी काय ती पा टॉप फायची बी लायकीची नाही राहिली आणि आपण तिला एवढं बायकॉट करतोय.
मला तर आता असं वाटायला लागलंय लोकांच्या म्हणण्या लोकांच्या प्रेक्षकांच्या म्हणण्यावरून की बिग बॉस यापुढे कोणी पाहिल का? टॉप फाय पर्यंत कोण जात आणि कोण नाही जात ते तरी पाहिल का?
म्हणजे तर तुम्ही आता बिग बॉस काय करतील, तिला वडून ताडून वडून ताडून टॉप फाय पर्यंत घेऊन जातील त्या निकीला. पण मी हे समजत नाही आहे की शो चालवण्यासाठी तुम्हाला एका निकी नावाच्या कुबड्याची सहारा घ्यावा लागतोय का? जो कुबडा म्हणजे एवढं फार ते बोललं जातं आहे, एवढं फार एक कंटेस्टंट तिच्या पोक करण्याने बाहेर गेलेला आहे, तर तुम्ही किती सहारा घेणार आहे? म्हणजे तो कंटेस्टंट आज नाही काहीतरी म्हणा, आर्या हे जाधव मोठं नाव आहे, ती रॅपर आहे, तर ती आज बाहेर गेल्यानंतर तिचे किती फॅन असतील जे लाखोनी त्यांचं मन दुखवलं तुम्ही, तर ते कु ते कुठं भरून काढणार आहे तुम्ही?
अरे शंभर शंभर टक्के सपोर्ट होता तिला, शंभर टक्के.
शं शंभर टक्के सपोर्ट होता. आज ते मन कुठं भरून काढणार आहे बिग बॉस? तुम्ही नाही भरून काढू शकत. तर ती बाहेर गेल्यानंतरून जे लोक लोक विचार करतील आणि ते कुठे ना कुठं त्या निकीला शिव्या तर देणारच होते, पण कुठे ना कुठं त्यांच्या डोक्यामध्ये एक विचार आला असेल की नाही, बिग बॉस हा चुकीचा गेम आहे आणि विथ ती त्यांना त्या निकीला एवढं फेवर करायचं की शेवटपर्यंत पाच टॉपपर्यंत घेऊन जायचं आहे, कारण ट्रॉफी पण जिंकवायची असू शकते, तर त्याला बायकोट केला जाईल.
म्हणून एवढा सपोर्ट चालू
तर मित्रांनो, अशाच चुकीच्या गोष्टी घडत घेत चाललेल्या आहे बिग बॉसमध्ये, तर आपण यांना सपोर्ट करू नये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलला पण तुम्ही जरा लाईक करून टाका आणि तुम्हाला कितपर्यंत वाटते की योग्य आहे का? ॲक्च्युली बघायला गेलं तर हे योग्य मला पण वाटत नाही, कोणालाच वाटत नाही आहे की एकतर्फा तुम्ही निर्णय घेतलेला गेलेला आहे. तर तुम्हाला कितपर्यंत योग्य वाटतं आणि चॅनलला पण लाईक आणि सबस्क्राईब करून टाका.
करून टाका.